गव्हाण खाडीचा माल आहे काय?
गव्हाण खरीच आहे, गव्हाणची घेतो.
गोबरे आहेत. गोबरी कशी? दोनशेला. आणि हा वाला वाकस मोठावाला किती? पाचशेला देणार. ताजे बोंबील आहेत, मोठे बोंबील आहेत. बघूया काय कसा वाटा कसा.
मी चांगली पोहती.
हो, बोंबील चांगलेच आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललो मी मार्केटला, फिश मार्केटला, उरण नाका फिश मार्केट. जायचं होतं ससुंडा फिश मार्केटला, पण तू उठलो लेट, त्याच्यामुळे ते प्लॅन कॅन्सल झाला. तर आज मी चाललो उरण नाका फिश मार्केटला, कारण सध्या मच्छी खूप चांगली येते. गावावरून खबर भेटले, कारण की आमच्याकडे बोटी जातात तेव्हा समजतं मच्छी चांगली येते. तर आम्हाला माहिती पडतं की मच्छी चांगली येते सध्या बाजारात. तर उरण नाका फिश मार्केटला पण खूप मोठं मार्केट आहे पनवेलचं. तुम्हाला अगोदरचं दाखवलं आहे बऱ्याच वेळेस, पण आज चाललो आहे तिकडे सध्या कुठली मच्छी आली, कारण हा ऑक्टोबर नोव्हेंबरचा सीझन असतो, त्या टायमाला मच्छी खूप येते आणि बघायला पण मजा असते कुठली कुठली मच्छी आली बाजारात. तर रेट्स काय आहेत काय आहे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. माझ्यासोबत प्रज्ञा येते, प्रज्ञेला सुट्टी आहे. कधी कधी प्रांजू येत असते, तिकडे गेल्यानंतर काय काय बघायला मिळतं आणि एक फेरफटका पण होतो. तर चला आपण जाऊया तिकडे, बघूया कशा प्रकारची मच्छी आहे प्रज्ञासोबत. हॅलो, जाऊया ना, चला. पोचले उरण नाका फिश मार्केटच्या एरियामध्ये. वाजले सकाळचे नऊ, आठ वाजल्यापासून एकदम जास्त गर्दी होती इकडे. साईडला बघाल ना, मार्केट फुल आहे आणि आज खायचा वार आहे, म्हणजे वर्षात खायचा दिवस, मावरा खायचा दिवस. तर उरण नाका आणि इकडे चौक आहे, कोळीवाडा चौक. इथून आपण या साईडला गेलो की उरणला जायला रस्ता आहे, उरण करंजाडे वगैरे रस्ता जायला. मच्छी विकायला बसलेल्या आहेत महिला भरपूर साऱ्या. आतमध्ये खरं मच्छी मार्केट आतमध्ये आहे, पण बाहेर जास्त बसतात, आतमध्ये पण असतात. खूप मोठं मार्केट आहे. चलो, खेकडी आहे बघा, बोधा आहेत बोधा. कशी हो? शेतामधले ना पूर्ण सगळ्या एका साईडला मच्छी मच्छी आहे. इकडे बघा शेलबेल आहे, मांदिले आहेत, बोयटाचा वाटा इकडे बघा, जिताडा. या साईडला भरपूर महिला बसतात बघा इकडे पण. खाडीची मच्छी असते, समुद्राची मच्छी असते, सगळं असतं. कसा वाटा हा?
यो दोनशेला.
दोनशेला.
घे दादा, दादा घे नुसता.
आणि कोळंबी कशी आहे? ही खाडीची कोळंबी आहे. कोळंबी कशी आहे?
यो शंभरला घे कोलबे.
शंभरला. गव्हाण खाडीचा माल आहे काय?
गव्हाण खरीच आहे, गव्हाणची घेतो. वाटल्या त्या विषयाला
वाकट्या पण आल्या.
एक एक वाटत असतं आम्हाला खायचं.
ते उपाय खाडीची मच्छी सगळी ताजी ताजी मच्छी पूर्ण एका रांगेमध्ये होती इथे. आतमध्ये मार्केट खूप मोठं आहे, आतमध्ये जायचं आपण.
आता यांच्या टाकल्या नाही या मग.
ताम आहे ताम. हे पण लय टेस्ट लागतात खरबे.
हे बघ जिताडी शिंगा.
हो माहिती आहे, टेस्ट लागतात एकदम.
हे दोनशेला.
दोनशेला लय टेस्ट लागतात ते.
केलवणे खाडीची आहे ताजी.
खाडीची मच्छी
जिवंत होत आहे बघ. केलवण्या
इकडे बाहेर सगळी ताजी मच्छी मिळते. इकडे सगळ्या खाडीचेच मच्छीवाले बसतात इकडे बघा. आणि वाराला जास्त असतं, सध्या मच्छी जास्त येते ना, त्यामुळे खूप मच्छी आहे आज. कसा
सातशे सातशे.
हा सातशेला.
तुम्ही बोला काय
मादी आहेत, तीन मादी आहेत का?
एक लावीचा
खाडीची जिवंत कोळंबी कसा?
दोनशेला.
दोनशेला. हा पूर्ण मार्केट असा. सध्या मार्केटमध्ये बघा इकडे मोठी मोठी मच्छी आले, खेकडे आले तिकडे बघा, तिकडे टायगर आहे. बोंबील बघा मोठे मोठे आले एकदम. मच्छीच मच्छी.
नाही
surmai गेल्या टायमाला घेऊन गेलो.
बापच नेतो.
कितीला? दीडशे.
मस्त आहे बघ.
<laughs>
चारशेला दिला घ्या का घे, तुला घ्यायचं आहे
आतमध्ये बघूनच अजून काय आहे का, नंतर घेतो. माहिती आहे देशील.
तुला पाहिजे असेल तर तीनशेला दे.
हो थांब, आलो आतमध्ये जाऊन आलो.
सहाशेला आहे, चारशेला देणार, चारशेला देणार,
गावाचा युट्यूब पण बघला आम्ही.
हा हा
चारशेला देणार. एकदम फ्रेश असतं आमच्या.
surmai चांगलं चांगलं टेस्टी.
तीनशेला द्यायचे.
तीनशेला देणार हा?
मोठे, एकदम मोठे
हा, उरण नाका फिश मार्केटला आलं तर तुम्हाला ताजी मच्छी मिळते. आ- आता मच्छी यायला लागले ना?
आता मच्छी यायला लागली इकडे या.
हा हा.
आम्हाला डिशीत करा उरण नका मच्छी.
उरण नाका फिश मार्केट या कधी पण, लाईक करा, सबस्क्राईब करा. हलवे बघा, मोठा मोठे हलवे आहेत तिकडे.
साडेतीनशे ला कापतो का? कापतो त्यातलं कापतो.
गोबरे आहेत. गोबरी कशी? दोनशेला. आणि हा वाला वाकस मोठावाला किती? पाचशेला देणार. हा त्या साईडला बघा बाकस घेतला आम्ही. बाकस माशाचा रस्सा फ्राय मस्त होईल. हे बघा मच्छी ताजी ताजी आहे इकडे.
मला बनवतं का?
कोण आहे? अरे खेकडा आला इकडे, खेकडा आला इकडे.
नाही ते सुटलाय, चावला ते बैल घोड्याने बघ.
एकदम ताजा बाकस आहे हा.
ना.
शिंगर मारा ना. हा.
मोठा बाकस आहे. किती एक किलोच्या वर असेल ना? एक किलोच्या वर आहे. लय टेस्टी लागतो हा. लेप माशामधलाच प्रकार आहे आपण. तर इकडे तुम्हाला मच्छी भरपूर बघायला मिळते आणि ओळखीचे असेल ना तर तुम्हाला आणखी थोडेसे रेट पण कमी करतात. त्यामुळे या मार्केटला आम्ही आलो ना कधी पण मच्छी मोठी, चांगली, स्वच्छ, ताजी आणि बऱ्यापैकी चांगल्या रेटला मिळते. त्यामुळे इकडे येतो. थोडं लांब पडतं आम्हाला, एवढं पण लांब नाही पण ठीक आहे.
बरोबर.
तू खाशील ना फिशी? होय. ते लांबड्या पीस ठेवले ते फ्रायसाठी, बाकी तुकडे केले ते रस्स्याला. डोक्याचा भाग पण रस्स्याला मस्त होईल. वाकटी कशी दिली? शंभरला आटा. साईज छोटी आहे पण रस्सा त्याचा पण मस्त लागतो याचा पण. बघा असे पीस केले ताजे एकदम बाकस ताजा एकदम. मोठा बाकस कट करून झालाय, मस्त पीस केलेत त्याने. आणि पाचशेला आपल्याला बाकस मिळाला, छान मिळालाय. फिश मार्केटमध्ये फिरूया आपण, बघूया काय अजून आहे का. surmai मागच्या टायमाला नेले surmai भारी होत्या. हा एक नंबर. किती कशी दिली?
जोडी बाराशे.
या साईडला इकडे मटण मिळतं. मटण चिकनची दुकानं खूप आहेत इकडे. कोळंबी मिळते, कोळंबी चारशे रुपये किलो. आतमध्ये आता हे दुक हे बघा स्टॉल उघडतात सगळे. नऊच्या नंतर खऱ्या अर्थाने सगळे पूर्ण स्टॉल लागतात, हळूहळू उघडतात. तसे आठ वाजता उघडतात सगळे, पण नऊच्या नंतर ते सगळे उघडतात. मच्छी सध्या खूप आले. टोळी आहेत मोठ्या मोठ्या, surmai आहेत. हॅलो हॅलो हॅलो, माकुल बघूया कुठे आहे का माकुल.
सहा द्या शंभर किलो.
मग ताजी नाही भेटणार देऊला.
पाच पाच द्या.
पाच कापून देऊ, दाखव, कापून देऊ,
बोंबीलच्या वाटाला जरा बघू दे कसं.
कापून नको तसं.
तसेच देऊ.
ताजे बोंबील आहेत, मोठ्यातले बोंबील आहेत. बघूया काय कसा वाटा कसा.
दोनशे ला आता.
दोनशे
मम्मी चांगली पोहती.
हो, बोंबील चांगलेच आहेत.
छोटे टाकले सगळे.
बांगडे पण आहेत बघा, शंभरचे बांगडे पाच मिळतात, चार पाच मिळतात ना. हम्म, लावून देते. तिकडे आपले एक आहे बोंबीलवाले, ते आले का माहित नाही, बघितले का काय आहे अजून. आतमध्ये एक मार्केट आहे मोठा, जरा बघूया. तिकडे बघा चिकन, देशी चिकन, देशी अंडी सगळी मिळतात तिकडे. तरी काय काय स्टॉल अजून लागलेत नाही. इकडे पूर्ण रांग, किती गर्दी असते. इकडे लावे पण मिळतात बघा, लावे.
ये आपला घे.
काय काय आणलंस?
बोंबील बांगडा आहे मांदिली मस्त.
आलो आता आपण आतमध्ये. हे खरं मच्छी मार्केट जे आहे ना पनवेलचं, हे आतमध्ये उरण नाक्याचं, पण जास्त करून लोक बाहेरच घेतात. आतमध्ये पण भरपूर मोठं मार्केट आहे. तर इकडे कधी आलो तर इकडे आतमध्ये पण आहे बघायला. तर आम्ही किती आलो ना इकडे मच्छी घ्यायला, बाहेर घेतोच पण कधी आतमध्ये राऊंड मारतो, कधी आतमध्ये पण मच्छी चांगली असते. सफेद टोळ बांगडे, कसा बांगड्याचा वाटा?
शंभरला पाच आहे.
शंभरला पाच देणार. बघूया अजून काय काय आहे. इकडे बघा मोठी मच्छी आहे, पिवळी वाम आहे, टेस्टी लागते इथे. त्यांच्याकडे मोठीच मच्छी असते. बोंबीलचा वाटा किती? शंभर दोनशे? बोंबील महाग झालाय.
surmai घ्या.
आलो आलो. बघा ह्या काकी आहे, त्यांच्याकडे तुम्हाला खेकडे बाराही महिने मिळणार. खेकडे आणि शिंपल्या, खेकडे आणि शिंपल्यांचे सप्लायर. शिंपल्या कसा हो?
शंभर लागेल.
शंभरला.
शंभर
तुम्हाला इथे बाराही महिने मिळतील, कधी पण या. शिंपल्या नाही का बोलतो? हा, ह्यातल्या आवडतात ना, छान आहे त्या. हा घेऊया, ठीक आहे, दोन घेऊ.
दोनशे आलं
आणि इकडे वाटे बघा खेकड्याचे मोठे मोठे.
ना कोण ना आहे सध्या.
हे कसे दिले वाटा?
या हजार वाट आहे.
हजारला.
हो, मग माझ्या मीच असते ना, तुला माहिती आहे.
मादी वगैरे असणार याच्यामध्ये? हा माहिती आहे मला. तिकडे दाखवा ते बघा किती भरले पूर्ण.
अजून करायचं आहे मांडर.
हा भरपूर भरपूर असतात ना याच्यामध्ये.
मग शंभरला एक किलो आहे.
एक किलो शंभर. अजून ते दुसऱ्या बारे आहे ते दोन आहेत ना याच्यामध्ये.
एक एक हा तिच्या त्या ना आल्या काल्या शिंपल्या आल्याच ना आल्याच त्या बी असतात गावठी
काळ्या शिंपल्या नाही आल्या का? त्या पण असतात ना. दोन दोन घेतलेत आपण ह्या. आणि खेकडे यांच्याकडे मस्त भरपूर असतात बघा बाराही महिने.
खेकडी. मग
हे मोठ्या साईजचे खेकडे आहेत इकडे.
ते मोठे हजार रुपये पाच
हा, हे हजार रुपयाचे कमी करणार.
कमी करणार.
हा मोठे मोठे पीस आहेत. साईज तुम्हाला पाहिजे असेल छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळी मिळतात इकडे. तुम्ही असं वाट्यावर विकतात ना, जोडीवर नाही मिळत ना?
मग वाट जोडी विकतो
जोडी पण विकतात हा? कशी जोडी ह्या साईजची असेल तर?
पाचशे.
पाचशे. साईज मजबूत आहे एकदम.
वा, खतरनाक खेकडी, एक नंबर खेकडी आहेत.
दोन हा हे पंचवीसशे रुपयाचे दोन हजार.
पूर्ण टब भरलेलं सगळ्या बघा. हे सगळे पंचवीसशेला.
हा पंधराशे आले पंधराशे आले.
ओके, पंधराशेला देणार. हा, पंचवीसशेचा वाटा पंधराशेला बघा पूर्ण सगळ्या. असं मार्केट आहे पुरं आतमध्ये. का सध्या मच्छी कमी जास्त कमी आहे, कुठे कुठे आहे, कुठे कुठे कमी आहे असं आहे. खेकला खेकला तुला खेकला पाहिजे? घेतले घेतले मच्छी सध्या. छोट्यावाले बोंबील पण मस्त टेस्ट लागतो ते पण. कसे किलो आहे? चारशे रुपये. सही काटा, <laughs> काट्यामध्ये प्रकार, सही काटा, कल्लेट मासा. कसा बोंबील हो? शंभर. त्या बोंबील आले सगळं आहे. आणि बाहेर पडल्यावरती खूप तुम्हाला मच्छीचे भरपूर बघायला मिळते इकडे बघा. बोंबील छोट्यातले. हा कोळीवाडा चौक आहे. वरस आला वरस बघा. कसा वाटा हो?
शंभरला पन्नास देऊ,
शंभरला. शंभरला किती?
सहा सात देते या.
सात शंभरला. विचार करा बघा, स्वस्त मिळते. अशा प्रकारचा हा आपण मार्केट बघितला पूर्ण. तुम्ही कधी या, बुधवारचा, शुक्रवारचा, रविवारचा या, तुम्हाला इकडे भरपूर सारी मच्छी बघायला मिळेल, खरेदी करायला मिळेल. सुकी मच्छी पण मिळते इकडे बघा, सुकी मच्छी आहे. हा वाटा कसा आहे हो? सुकट पन्नासला सगळा. छान आहे. हॅलो, बाहेर जास्त बसतात कारण बाहेर लोक जास्त येतात, आतमध्ये जास्त जायला कंटाळा करतात काही लोक, बाहेरच जास्त खपते मच्छी. बघा पूर्ण बाहेर बसले सगळे. इकडे पण आतमध्ये खूप मोठं मच्छी मार्केट आहे. वाराला अशी बाहेर गर्दी असते नाही, ते एरवी आतमध्येच असतात सगळे. हे बोधा शंभरला वाटत.
किराकाचे समज मोठ्या देते घ्या.
सणा प्रत्येक सीझन मध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची मच्छी येते. खेकडे येतात.
या देव
आता ह्या सीझन मध्ये बोधा भेटणार हा वाटा.
घ्या.
भातांच्या आव्याची आमच्या गावाला खूप भेटतात ते.
या घ्या यांची
बघा या सीझन मध्ये इकडे येतात असे सुरू विकायला.
यांची देते ये.
सगळी मच्छी येते इकडे विकायला. इकडे बघा,
देऊ भाऊ तुम्हाला एक वाटा गोद्या घ्या ताई. शंभरला.
शंभरचं काय करायचं
सोनिया नको.
तर मंडळी आमची शॉपिंग झालेली आहे. खास करून भाकस घेतला एक पाचशेचा आणि हे घेतलं शिंपल्या घेतल्यात दोन वाटे, छान मिळाले. घरी जाऊन याची रेसिपी करूया. तुम्हाला याची रेसिपी बघायला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. शॉपिंग झालेली आपली, घेतलंय भाकस आणि हे घेतलंय शिंपल्या घेतल्यात. मार्केट खूप छान आहे. सकाळच्या वेळेस आठ वाजता आलात तर तुम्ही तुम्हाला रिटेलमध्ये मिळेल. सकाळी लवकर आलात तर तुम्हाला थोडंसं होलसेलमध्ये मिळेल. हा उरण नाका फिश मार्केट खूप फेमस आहे पनवेलमधला. भरपूर सारी मच्छी मिळते. प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी असते आणि ताजी स्वच्छ चांगली मच्छी मिळते. तर तुम्हाला जर एखादा व्यवसाय करायचा आहे, तुमचा खानावळ असेल काही असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात. आता उरणला पण फिश मार्केट सुरू झालेलं आहे. ससून डॉक आहे, भरपूर सारे फिश मार्केट आहेत मोठे मोठे, त्यातला उरण नाका. तर इकडे आला तर तुम्ही जरूर या. उरण नाका भरपूर जणांना उरण नाका म्हणजे उरण वाटतं की काय, पण उरण नाका हा पनवेलमध्येच फिश मार्केट आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, bye.